Wada Bhiwandi महामार्गावर पडलेल्या खस्त्यामुळे येथील जनता त्रस्त झाली आहे. त्यामुळेच आज श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून Bhiwandi वाडा महामार्गावरील नेहरुली येथे PWDच्या अधिकाऱ्यांना खड्डेमय रस्ता हा पुरस्कार देऊन एक अनोखं आंदोलन करण्यात आलं. वाडा bhiwandi महामार्गावर प्रवास करताना नागरिकांना अतिशय जोखमीचा प्रवास करावा लागत आहे, कारण आतापर्यंत या महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे अनेक नागरिकांचा जीव गेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रवास करणे मोठे जोखमीचे झाले आहे.
चव्हाण साहेबांचा
त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी तसेच श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या रस्त्याच्या नादुरुस्तीसाठी जबाबदार असणाऱ्या pwd अधिकाऱ्यांना खड्डेमय पुरस्कार देऊन अनोखं आंदोलन करण्यात आलं.
की यांनी एवढा चांगला की माझ्या मणक्याचा आजार बरा झाला. डॉक्टरकडे 50,000 रुपये गेले असते, कदाचित लाखो रुपये गेले असते, पण तुम्ही आमची तजवीज केली. तुम्ही काय बोलणार आहे? किती पैसे खाल्ले ते बोलणार आहे? तुम्ही आता झालेत म्हणजे तुम्ही बोला. तुमची कारण मला माहिती आहे की मी नवीन आलो, मागच्यानी काही झक मारली मला माहिती नाही असं तुम्ही सांगणार. पण आज वाईट बोलायचं नाही. पण आता तुम्ही बोलले म्हणून मला बोलावं लागतं की यांचं अभिनंदन केलं पाहिजे, यांचा आभार.